माझ्याशी नीट बोलायचं असं म्हणणारी अपूर्वा नेमळेकर असो किंवा बिग बॉस की क्वीन हूं असं म्हणणारी megha dhade असो किंवा आपल्या स्पष्ट मराठीने मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा आस्ताद काळे असो किंवा आपल्या शांत स्वभावाने परंतु नंतर आपली शैली दाखवल्यामुळे सर्वत्र चर्चेत राहिलेला पुष्कर जोग असो, असे अतरंगी खेळाडू आपल्याला बिग बॉस मराठीच्या घरात बघायला मिळतात. परंतु हे बिग बॉस मराठीच्या घरात असणारे हे अतरंगी सदस्य नक्की निवडले तरी कसे जातात हा प्रश्न तुम्हालाही कधीतरी पडला असेल. तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये की बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नक्की हे सदस्य निवडले तरी कसे जातात. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि तुम्ही बघत आहात गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. चला तर सुरू करूया. Bigg boss marathi हा टीआरपीचे सर्व क्रमांक मोडत क्रमांक एक वरती आपला अधिराज्य हा नेहमीच गाजवत असतो. वेगवेगळ्या भाषेमध्ये आणि वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधल्या लोकांसोबत या बिग बॉस मराठीच्या शंभर दिवसांचा खेळ रंगवला जातो. या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सोळा ते सतरा हे वेगवेगळ्या स्वभावाचे वेगवेगळ्या शैलीतले लोक किंवा कलाकार हे एकत्र स्वरूपामध्ये ठेवले जातात आणि त्यांना टास्क दिला जातो आणि पुढचे शंभर दिवस हे मराठी प्रेक्षकांना किंवा त्यांच्या चाहत्यांना त्यांच्या खऱ्या रूपाचं दर्शन किंवा त्यांच्या बुद्धिमत्तेचं दर्शन घडवत असतात. आणि यातलाच एक हरहुन्नरी कलाकार या बिग बॉसच्या सीझनला जिंकत असतो. परंतु या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये हा सगळा खेळ सुरू होण्याआधी बिग बॉस मराठीच्या घरात येणाऱ्या या सदस्यांची निवड तरी नक्की कशी केल्या जाते हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर जाणून घेऊया नक्की ही निवड प्रक्रिया काय असते. सर्वप्रथम बिग बॉस मराठीच्या क्रिएटिव्ह टीमकडून स्पर्धक निवडण्यासाठी काही क्रायटेरिया हे निश्चित केले जातात. ह्या क्रायटेरियानुसार बिग बॉस मराठीची थीम नक्की काय असणार आहे आणि या थीमला साजेसं व्यक्तिमत्व सध्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये कुठलं आहे याची छाननी बिग बॉसची क्रिएटिव्ह टीम करत असते. जर बिग बॉसची थीम ही जर चाळ असेल तर चाळीमध्ये वाद होतात किंवा आक्रमक स्वभावाचे लोक किंबहुना बघायला मिळतात, तर अशा कलाकारांची शोध या बिग बॉसच्या टीमकडून घेतला जातो. हा शोध घेतल्यानंतर एक यादी बनवल्या जाते. ही यादी तीस ते पस्तीस नावांची असते आणि या तीस ते पस्तीस नावांच्या यादीमधून छाननी प्रक्रिया सुरू होते. याच्यामध्ये दोन प्रकारचे सदस्य घेतले जातात. एक म्हणजे अत्यंत चर्चेत असलेले किंवा ज्यांची प्रेक्षकांकडून अत्यंत मागणी आहे आणि दुसऱ्या प्रकारचे सदस्य जे सध्या मार्केटमधून जरा कमी झालेले आहेत, म्हणजेच ते ज्येष्ठ आहेत किंवा चर्चेमध्ये जराशे कमी आहेत. अशा दोन प्रकारच्या सदस्यांना बिग बॉसच्या टीमकडून निवडलं जातं. या प्राथमिक छाननी प्रक्रियेमध्ये डेट्स कुणाच्या किती अवेलेबल आहे किंवा सध्या मार्केटमध्ये कुणाला डिमांड आहे किंवा सध्या मार्केटमधून कमी कोण आहे, अशा प्रकारचे क्रायटेरिया निश्चित करून एक फायनल यादी बनवल्या जाते. ही फायनल यादी असते तीस सदस्यांची. या तीस सदस्यांमधून तीसीच्या तीसी सदस्यांना बिग बॉस कडून अप्रोच केलं जातं. या अप्रोच मध्ये सुद्धा या आधीच्या सदस्यांमध्ये या अप्रोचमध्ये सुद्धा या आधीच्या सीझन मधून जे विजेते ठरलेले आहेत किंवा जे सदस्य घरात होते त्यांच्या रेफरन्सने काही सदस्यांना अप्रोच केल्या जातं. अशा सदस्यांना अप्रोच केल्यानंतर त्या सदस्यांकडून रिप्लाय येतो. हा रिप्लाय येण्यास बऱ्याच वेळेस दिरंगाई झालेली असते, कारण काही सदस्य हे आपल्या इतर प्रोजेक्ट्समध्ये बिझी असतात, नाहीतर काहींकडे डेट्सच अवेलेबल नसते. ज्या सदस्यांकडून होकार येतो त्या सदस्यांना प्रथमतः स्क्रीनिंगसाठी बिग बॉस कडून बोलवलं जातं आणि हे सदस्य तिथे येऊन ठेपतात. ही संपूर्ण प्रक्रिया ही गुपित ठेवल्या जाते आणि एकमेकांना माहीत सुद्धा नसतं की आपल्याशिवाय कुणाला या बिग बॉसच्या शो साठी आमंत्रित केलं गेलेलं आहे. पहिल्या स्क्रीनिंगमध्ये या सदस्यांची मेंटॅलिटी चेक केल्या जाते. एक मेंटल अबॅलिटी इंटरव्ह्यू या वेळेस घेतला जातो. या सदस्यांसमोर वेगवेगळ्या सिच्युएशन ठेवल्या जातात आणि त्यांना त्या सिच्युएशनमध्ये ते कसे रिॲक्ट करतील हे बघितलं जातं. या टेस्ट नंतर या सदस्यांची फिजिकल टेस्ट होते. फिजिकल टेस्टमध्ये त्यांना कुठला आजार आहे, कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आहे किंवा ते सदस्य किती स्ट्रॉंग आहेत, त्यांचं वजन किती आहे, त्यांना कुठला शुगर आहे किंवा बीपी आहे, या सगळ्या असंख्य प्रकारच्या आजारांबद्दल चौकशी केल्या जाते. तशा टेस्टही केल्या जातात. ह्या टेस्ट केल्यानंतर या सदस्यांचं समुपदेशन केलं जातं. समुपदेशनच्या पायरीनंतर या सदस्यांना अनेक क्रायटेरियांमधून जावं लागतं, जसं की ते एंटरटेनमेंट करू शकतील का किंवा त्यांची भाषा शुद्ध आहे का. भाषेचा मुद्दा आपण जरा बाजूलाच ठेवूया, कारण या आधी सुद्धा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अनेकांचा शब्दांवरील तोल जाताना आपण बघितलेला आहे. अशा अनेक प्रकारच्या क्रायटेरियांमधून हे सदस्य गेल्यानंतर यांच्याकडून एक भला मोठा कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतला जातो. या कॉन्ट्रॅक्ट बद्दल अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल आहेत. या कॉन्ट्रॅक्टमध्ये अनेक नियम, अटी, शर्ती लिहिलेल्या असतात. यामध्ये आपण दिवसभरात घरात झोपू शकत नाही, मराठी भाषेचा वापरच झाला पाहिजे, आपल्याकडून कुठलं चुकीचं वर्तन झालं नाही पाहिजे, बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान झालं नाही पाहिजे, तुम्ही बिग बॉस मराठीच्या घरात येत आहात ही बातमी तुम्ही कुठे सांगितली नाही पाहिजे, यासारख्या असंख्य प्रकारचे नियम, अटी, शर्ती या कॉन्ट्रॅक्टमध्ये दिले-, दिलेल्या असतात. आणि त्यानंतर बिग बॉस मराठीचे सदस्य या कॉन्ट्रॅक्टवरती साईन करतात आणि एक फायनल यादी बनवल्या जाते आणि या यादीनुसार बिग बॉस मराठीचा खेळ सुरू होतो. तर मित्रांनो, पडद्यामागची निवड प्रक्रिया तुम्हाला माहिती होती का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Bigg Boss Marathi season number पाच मध्ये तुम्हाला तुमच्या कोणत्या आवडत्या कलाकाराला बघायला आवडेल हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. धन्यवाद.